तर बघू शकता बाबा, ऊसामध्ये मिठे घातले, बघू शकता तुम्ही. हे बघा, मस्त चारा आहे ऊसामध्ये घातल्या मिठे घात, बघू का मस्त लांबपर्यंत आहे, बघू शकता. मोठा ऊस आहे, ऊसामध्ये घातल्या मिठ्या, बघू शकता. हे बघा, मस्त बांधायला मस्त चारा आहे, पाहू शकता तुम्ही. हे बघा, बांधायला मस्त चारा आहे. हे बघा, मेंढ्या पण मस्त टाकल्या आहेत ऊसामध्ये. तर बाबा थोडीशी गाण फाटत आहे, त्याकडे तुम्हाला मोर पुरा ब्लॉकमध्ये. तर बघा मोर. बघू शकता बाबा, हे बघा हवे बी आलो, दुसऱ्या ठिकाणी आलो, बघू शकता तुम्ही. हे बघा, डबल हवा इकडं. हे बघा, हे बघा, हाय. हे बघा, डबल हवा आहे बघा. बोर बघू शकता बाबा, कशी बोर आहेत बघा. बघा, हे बघा, एकदम पिकील बोर आहेत, बघू शकता. पूर्ण बोर आहेत बघा. कॅमेरा दिसत दिसत हो. हे बघा, तिथं बघून घ्या ना हो, इथल्या लांब पक्षा पक्षी बघा, पूर्ण साव बोर आहे. हे का मी तिकडे चालले बघा, बघू शकता तुम्ही. बघू शकता बाबा, इथं आलो बघू शकता. हे बघा, हे बघू शकता, म्हणजे मस्त काम होऊन गेले. वाडा बऱ्याच लांब आहे, दहा वेळ मूर आहे. हे बघा, चला बाबा, माझा हवे मूर जातो, तुम्हाला दाखवतो पुढचं ब्लॉक. बघू शकता बाबा, नो कोबीचं वार शेतगावलं आहे, बघू शकता. मस्त मिठ्या सर्वाला बघू शकता तुम्ही. हे हे डबल हवा आहे, बघू शकता इकडं. बघा, डबल हवा आहे, कोबी कोबीचं वार गावलं आहे. इथं लोडर मारून दिलंय, मस्त टाकलंय, बघा पडील, बघू शकता तुम्ही. हे बघा, हे बघा, हे डबल हवा आहे, पाहू शकता. हे बघा. तर बाबा न भेटू पुढं पुढं ब्लॉकमध्ये, त्यानंतर पहा. बघा, हे बघा. तर बाबा आलो आलो आहे दुसऱ्या ठिकाणमध्ये, मस्त चारा भेटला बघू शकता. सकाळी सकाळी आता मस्त आता मिठ्या म्हणून आणल्या घरापासून, बघू शकता. मस्त दुधाळे बघू शकता, दुधाळ्याचं वावर आहे. आणि फपाया लागला होता का, फपाया तोडून टाकील आणि दुधाळ्या पण कापून टाकील. पण वावरामध्ये मस्तच गाणे बघू शकता, मेंढ्या मस्त टाकले बघू शकता. बघा, पुरे लांबपर्यंत मेंढ्या चरायला बघा. हे बघू शकता तुम्हाला झूम करून दाखवतो, बघू शकता. हे बघा, हे बघा पुढं मोठं वावर सापडलंय, बघू शकताय बघा. थोडंसं काळं दिसायला लागले बघा. हे बघू शकताय बघा. हे बघा इकडे बाजूला ऊस आहे, पाहू शकता. हे बघा बाजूच्या बा ऊस आहे बांधायला पण काय बाहेर मिठी चरले बघू शकता. हे बघू शकता. हे बघा काय काय नाही बसून घेतलं मस्त, बागून गेलं म्हणून बसून घेतलं अर्धी. हे बघा, ते बघू शकता मस्त चरायला. तर बाबा आता भेटू दुसऱ्या मूळ सॉरी दुसऱ्या ब्लॉकमध्ये म्हणतो, थोडंसं पुढं ब्लॉकमध्ये भेटू. कट करतो इथलंच. बघू शकता बाबा हवेवरून आलो आता, मोठी नुकसान होऊन गेली. त्यामुळे आता काही फोन चालू आहे मेंढरा घेऊन गाडी चार पाच माणसं मरून गेली. बघू शकता बघा समोरची पंगत थोडंसं पुढं दाखवतो तुम्हाला.